गेल्या 14 वर्ष हा मुंबई गोवा हायवे रखडलेला आहे आणि या मुंबई गोवा हायवे रखडला असल्यामुळे आणि माणगाव जो बायपास आहे त्याचंही काम रखडलेलं आहे. गेल्या 1.5 वर्षापासून जन आक्रोश समिती शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी लेवलवर आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत, परंतु आम्हाला नेहमीच आमच्या कोकणकरांच्या पदरी अपयश आलेलं आहे आणि हे अपयश आणि हे निराशा दूर करण्यासाठी आम्ही 28 जुलैला जन आक्रोश समितीच्या माध्यमातून होम हवन करणार आहोत आणि या मुंबई गोवा हायवेचा जे असणारे विघ्न आहेत आणि दूर करण्यासाठी ही इडा पिडा टलो अशा या माध्यमातून आम्ही हे होम हवन करणार आहोत. माणगाव हे सध्या पर्यटक माणगावमध्ये येत असतात. मुंबई, पुणा आणि अनेक ठिकाणचे पर्यटक हे सीशोर वगैरेवर येत असतात आणि त्यामुळे माणगावमध्ये ट्रॅफिकची कोंडी होतं, वाहतुकीची कोंडी प्रामुख्याने होत आहे. त्या संदर्भात बायपासचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. हे नाकर्ते शासन आणि लोकप्रतिनिधी निश्चितच ह्यांना आम्ही भविष्यकाळामध्ये हिसका दाखवण्यासाठी हे होम हवन करणार आहोत. सर्व जनतेला, प्रवासी संघटनेला विनंती आहे की ह्या उपक्रमामध्ये तुम्ही सामील व्हा, सहभागी व्हा आणि आमचे हात बळकट करा आणि जेणेकरून हा विघ्न दूर होऊन हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वास जाईल, यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.